कर की स्वयंपाक का अशी करायला लागली इथं? हा स्वयंपाक कर की.
करत नाही मी स्वयंपाक.
का?
जावा की, मी रोज तुमच्या भावाला भाकरी घालते का? खावा आज भाऊ देते का बघा तुमची. मी नाही भाकरी बी करत नाही, काहीच करत नाही. तुम्हाला गोडी जर
अगं डाय अगं ड्रायव्हर यायचा का? येड्यागत करू नका अशी.
उद्या गाडा की ड्रायव्हरला मग. आ हिरीत माईसा त्यांना द्यायचा, भाकरी घाला त्यांचं कर्तव्य नाही का?
असं येड्यागत चाललंय.
मी उगा मर्जीने का बसले लेकरांकडे बघून.
अगं
मला तुम्ही बोलू बी नका आणि मी बी तुम्हाला बोलत नाही बघा.
अगं आपली हिर पडती आहे, पाणी होतंय आपल्याला, येड्यागत करू नको.
बस झालं तुम्हाला बी गुळू गुळू करायचं. आपल्याला होतंय पाणी आणि पैसे द्या की लोकांना द्या पाणी.
अगं लो लोक लोक कोण आहे ती?
आपल्याला होतंय पाणी. कोण लोक आहे ती तुम्हालाच माहिती आहे. बसा गप. तुमची सगळी आपली जायती ना.
जाऊ दे आप अगं आपल्याला भी होतंय पाणी ग.
पाठीत खंजीर कुपसणारी बी तुमचीच आहे ती.
अगं आपल्याला आपल्याला पाणी होतंय.
घ्या खुपसून.
मग लय तसं स्ट्रिक्ट धरलं तर लय अवघड आहे बघ.
ती धरते ती तुम्हाला दिसत नाही व. मी टिकत धरते या. हा बाय म्हणते मी हिर मुजवील का?
स्ट्रिक्ट जर धरलं ना ती वर रानात रा रानातनं
तिच्या बापाने पडली का हिर मुजवायला? पैसा ना पैसा वाचला आम्ही तर मी हिर मुजवणार आली.
रानातनं वाहन सुद्धा जाऊ दे नाही पुन्हा लय येड्यागत करू नको.
रात वाहन त्यांच्या व्यक्तीच रान आहे का? रानात वाहन जाऊ ना द्यायला.
अगं ऐकून घे, ऐकून घे गोड.
तुम्ही भेता म्हणून ती भ्या घालते ती.
अगं गोड बोलून कामं करायची असतील नेहमी.
गोड बोलून करायची.
लय आपण जर हे केलं ना तावीटपणा मग ते अंगलट येईल आपल्या.
ती बाई म्हणते सगळं मी केलं. काय केलं तिनं वा?
अगं
ठरवलं जेसीबी आपण कमी पैशात आपल्याला परवडलं म्हणून आपण ठरवलं.
मी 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 काय म्हणतोय, आपली रोज तर गोमाड बोलायचं तुम्हाला काय अडचण आहे का?
आ काय गुळमाट बोलायचं तिला? मला लोकांच्या माणसाकडे पाणी प्यायची व्हाय नाही. गुळमाट बोलायला तुम्हाला येत असेल बोलाय बोला. मला त्या माणसांनी एवढं डोळ्यात त्यांच्या मिरच्या पडल्या त्या माझ्या वक्ती. आ माझं त्यांना बघवत नाही आणि त्यांना मी गोड बोलू काय?
असं राग शांत कर जाऊ दे.
राग शांत कर.
असू दे शांत कर, भाकरी कर तेवढ्या.
नाही भाकरी बी नाही काय करत नाही मी.
अगं मायापुरती तर कर.
केलं लेकरांपुरतं खाल्लं लेकरांनी उपीट केलं.
म- मला जरा दे की थोडंफार.
नाही नाही तुम्हाला नाही काय. जावा भावाला लय माझ्यापाशी बोलू म्हणते भाऊजन भाकरी घातल्या म्हणते, तुला भाकरी का घातल्या म्हणती. आ दिराला मी भाकरी घातल्या म्हणते ती उपरची मला माहिती या.
अवघड झाले पाऊस आला.
त्यांना त्यांची बायको नाही का भाकरी घालाय? तर माझ्यापाशी कशाला आणता भाकरीला मटण केली का? झाला तिघाला भाकरीला वरून आमच्या शिरजोर करून घ्या.
ती प- पाऊस आला तर तिकडे भुका लागली वादळी अगं.
मी काय करू तुम्हाला भुका लागल्या काय लागल्या तरी.
ही पावसाने एक हिर होईना झाली आणि तुम्ही घरात असला धिंगाणा घालू नका. ड्रायव्हर बुक्याले करा ती तेवढं पळा चालू आहे ती पलटी मारायची एवढी वा- येतंय बघ ती ड्रायव्हर जेवायला पण अडचण येईल बिना कामाची.
आवाज त्यांना निमा इथं पाहिजे ना हिरीत भाकरी घालाय काय होतं का त्यांना? आ हाताचं नांगर होतं का तिच्या? मोडत्याचा हात जात होतो कुठं? मी आज पत्र कधी कोणाला भाकरी घातली तर माप काढले पण हिच्यामुळे मला आले काढायचं. लय मी आजपर्यंत लय दानशूरपणा केला या तुमच्या नादी लागून. ती माझ्या अंगलट येतय.
असं जाऊ दे, येड्यागत करू नको.
काय जाऊ दे बिऊ दे नाही झाला तुमची.
असू दे ग, किती येड्यागत करायचं.
हा घाल ग, ड्रायव्हर बुक्याला या पावसाने पेट्रोल पाऊस झाला झाला बोरिंगवाली आता हिरी उतारली की अवघडच झाला आता. त्यांना पण लवकर काल एक पलटी मारा म्हणलं तर मारली नाही, झाली आता पाऊस लय यायला लागलं.
तुम्हाला मला बोलायचं
येड्यागत करू नको पुन्हा, शाने आहे तू.
मी हिरी दिसते काय तुम्हाला?
अगं तू शाने आहे, अगं तू शा तू समजूतदारपणा घे, हिर होऊ दे एकदा आपली ग.
तुमचा भाऊ लय शहाणा आहे, लय शहाणा आहे भाऊ तुमचा, हिरीपाशी आला म्हणून. त्या हिरीकड तुमच्या भावाला मी फिरकू देणार नाही, तुम्हाला सांगते एका भाषेत, एका भाषेत सांगते, हिरीकड फिरकू देणार नाही. आ कधी पुढे उरकायची गोष्ट करायची माहित आहे का? आम्ही केलं कधी आयत्यावर राज करते ती आणि मग ती घराला बी ह्यांनी असंच केलं, आम्ही घर बांधलं नाही, आम्ही काय केलं वाढताय
तुला काय करायचं तुझ्या डोक्यात तुला काय करायचं कर.
काय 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 ती कर, तुमच्या मनानं तुम्ही करताय काय पाहिजे ती.
चांगलं सांगायला गेलं का तुला बा भांडणानं हिरी होत नाही त्या रानातनं वाहनं जाऊ माझ्या टोकड्यातनं जाऊ नाही म्हणलं पुन्हा काय करायचं?
निमा निमा हिस्सा करायचा तुकड्याचा, अशी रस्त्याकडे वाटणी करायची. जात की एका कोपऱ्यातनं का जात नाही?
काय अवघड आहे का.
बाबा तुम्हाला समजा लोकाला द्यायची फाय आहे ना, अवघड आहे या.
अगं कर की पोटाला भुका लागलेल्या पेटलंय.
जा की मागा जा भावाला, भाऊ लय चांगला आहे तुमचं ना, रक्तच आहे माझा भाऊ. तुझा निघून गेल तर म्हणलं की रात्री, आणि मी निघून गेलो काय करणार?
तुला नाही करायचं मला, तुला घालायचं नाही का सांग.
नाही करायचं मला,
बर
निघून जा म्हणलं की रात्री मला.
बोललो माझ्या का आता.
मी तुम्हाला बोलत नाही, तुम्ही आला इथं निघून जा म्हणताय की जा बाहेरला निघून. कशाला भाकरी कर म्हणून येता इथं आता.
तुमच्या असल्या कारस्थान डोकं दुखा लागले माझं, कोणा कोणा समजून घे. चांगलं कळणार वाईट कळणार तुम्हाला, जोहार आले तर तुम्हाला भांडणाला दोघेच नाही देईल.
मध्ये वाईट काळात कुठे गेलता तुमचा भाऊ? ज्वार आले तर म्हणजे मला तिचं सांगायचं, तिच्या नावात मला ओवायचं नाही.
अगं
तुम्हाला एक गोष्ट सांगते, तिची माझी बराबरी कधीच होणार नाही.
अगं आपलं आपलं गोड बोलून नेहमी काम करून घ्यायचं असते.
ती असताना उतन खाटाय मी नाही तसली.
आपलं गोड बोलून नेहमी काम होस तर नेहमी माणसासनी गोड बोलायचं असते.
गोड बोलला म्हणून तर ही फळाला आलं. गोड बोलला काम तर पुन्हा पाठीत खंजीर खूप ती विसरलाव काय? नव्या दोन्हीच्या दोन्ही खोल्या घेतल्या, जुनी कवा आते तो खोली बांधलेली हा, आणि ती खोली ही आता नवं एक दिलं या. दोन नव्या खोल्या त्यांनी घेतल्या तरी मी म्हणते ते आपणच लुबाडलं. काय लुबाडलं? एवढं करून धरून आमच्यावरच माती खापार फोडते ती.
तुम्हाला काय झालंय माहिती आहे का, आई तर सगळं भेटलंय त्यामुळे दोघी बिन तुम्ही शपारला या.
हम्म आई तर नाही भेटलं, मी कष्ट केलंय म्हणून मला भेटलंय. आई तर भेटलं नाही मला. लोकागत बसून मी लोकांच्या आई ते भाकरी खाल्ल्या नाही त्या करून मनकाटाचं काढ होतं सगळ्यांनी घातलंय मी. बेजला तर रोज एक मजूर आलता, सगळ्यांनी घालून जनावर राखून सगळं केलं या.
आणि आई तर आई तर मला खाऊ देता बी तुम्ही. मला बी कामाला झुपायचं, आपण बी कामाला झुपायचं आणि कष्टात जेवढं होईल तेवढं निम निम पुन्हा करायचं. काय काम करतोय भाऊ तुमचा हिरीपाशी? काय काम करतोय असं?
ए ग बस, माझं डोकं दुखायला लागलंय.
आ कोकलेतनं निघायचा ती माल निघतोय, बोरिंग उडवायची ती उडवते ती, नुसतं मोकळं बसलाय माझा भाऊ आहे म्हणून माझी हिर झाली नाही. तुमच्या भावाला मी हिरीपासून काढणार बघला हाकलून तर बघा. लय गोड बोलली, धीर माझा भावासारखा हाय, याव हाय त्याव हाय. मस्त मी धीराचं पाय धुवून पाणी पिली. धीरानं आम्हाला हितीच दाखवलं. तुम्हाला वाटत असेल आता माझा रक्ताचा आहे, तुम्हाला गटकत तुम्ही जागा होता या, पण दिवस विसरून येतो माणसानं. नाही कुणाच्या त्या लिकेज द्या घ्यायला पैशाला महाग होईना तर कोण तुम्हाला रुपया धर म्हणणार नाही. लेकरा बाळांसाठी आपण केलं तर पुन्हा आपल्याला सांभाळायला म्हातारपणात. नाही कमवाल तेवढं दुसऱ्यालाच द्या. ती का ते त्यांच्या लेकरा बाळाची भाकर तुम्ही नका करू. असं तुम्हाला काय वाटेल ते तुम्ही करा, कसं बी करा. तुमच्या संग वाद घालणं म्हणजे ही आहे.
ते तुझ तुला शांत बसा येतं का?
तुम्हाला जीव तोडून सांगितलं हे सांगितलं तुम्हाला कळत नाही. काय शांत बस म्हणताय? या शांत बस म्हणल्याला कळतंय का?
तुला चांगलं काम धरले आनंदाने तुला वागा येणं झालं या.
आवा मी आनंदानच वागत होती, मी पूजा केली, पाणी फुजलं, पण तुमच्या भावाला तिथे घ्यायची काय काम नव्हतं.
काय वागते जरा जरा त्यांना आडवं लावलं असतं ना माझ्या तुकड्यात जाऊन मग कळलं तुला.
काय आडवं लावायला? तुमचं नाही का काय? त्यांचं काय सगळं? तुम्हाला जन्म दिला नाही तुमच्या आईबापानं? इष्टत नाही का तुमच्या आईबापाची? का त्यांची काय सगळे वाटलं नाही ते म्हणूनच म्हणते समय काय सगळ्यांचा गेला आलं पाहिजे.
अगं वाटणार नाही ते अजून.
त्यांना इतके पडा घालून तर पेरायचं कळलं? पेरण्या करा येत नाही त्यांना.
शांत बस बस.
वर तिकडे लमांची ती पडा काय ती पेरा येत नाही त्यांना.
तुझ्या डोक तुझ्या डोक्याला नादाला लागून माझं हे व्हायला लागलं या.
माझ्याच नादा लागून तुमचं ही झालंय.
टकोर हँग व्हायला लागलं या.
ह्या व्हायला तर बसा माझ्यापाशी येऊ नका.
तू मला त्रास देऊ नकोस.
मी देत नाही, तुम्ही देताय मला त्रास येऊ इथं बाबाच्या पुलक्याचं.
पाकच गंडर लागत करायला लागली यायचं शानी शानी म्हणत डोकं नुसतं दुखवलं हिनं.